नमस्कार, Real Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी कर्मचारी संपावर आज तोडगा. मंत्री आदिती तटकरेंची ठरली भेट. संघटनांचे एक पाऊल मागे, पण चार मागण्यावर संघटना ठाम. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. मानधनवाढ, पेन्शन, ग्रॅज्युएटी, नवीन मोबाईल या चार मागण्या मान्य करून लेखी आश्वासन दिल्यास आम्ही संप मागे घेऊ, अशी भूमिका अंगणवाडी कर्मचारी संघटनांनी घेतल्याची माहिती समोर येत आहे. त्या संदर्भात संघटनाचे पदाधिकारी आज महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची भेट घेणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातील 4730 अंगणवाड्यांना टाळे असून त्यातील अगदी थोड्या अंगणवाड्याच उघडल्या गेल्या. 3 डिसेंबरपासून कामबंद आंदोलन सुरूच असून 15 जानेवारीपर्यंत सरकारकडून तोडगा काढण्यात आलेला नाही. या काळात स्तनदा माता, गर्भवती महिला, 6 महिने ते 3 वर्षापर्यंतची चिमुकली यांना घरपोच पोषण आहार पोहोचविता आलेला नाही. दुसरीकडे अंगणवाड्यामध्ये येणाऱ्या 3 ते 6 वर्षापर्यंतच्या चिमुकल्यांचाही आहाराचा मोठा प्रश्न उद्भवला. अशी गंभीर वस्तुस्थिती सोलापूरसह राज्यभरात आहे. अधिवेशनातून मागण्या मान्य होतील या आशेने संप सुरू झाला होता. मात्र अजूनपर्यंत संघटनेला लेखी आश्वासन मिळालेले नाही. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांच्या अडचणी समजून घेऊन एक पाऊल मागे टाकण्याची भूमिका घेतली आहे. मानधनवाढीसह इतर तीन मागण्यांवर लेखी आश्वासन द्यावे, त्या मागण्या मान्य कराव्यात या मागणीवर संघटना.